राह दिखा देना, इतनी सी विनय तुमसे, चरणों में जगह देना. म्हणजे मनुष्य गती म्हणजे एक चौराई आहे. या चौराईमधून ही चौराई कुठं कुठं रस्ता गेलेला आहे. जर या मनुष्य गतीमध्ये काही नियम संयम जर केलं का, नियम संयम जर केलं तर देवगतीमध्ये देखील जाता येतं. जर समजा नियम संयम केलं नाही, बहुत आरण बहुत परिग्रह, जे दिसतं ते पाहिजेच, जे दिसतं ते पाहिजेच पाहिजे पाहिजेच पाहिजे, पूर्ण करायचं. जे दिसतं पाहिजे. कुणासाठी पाहिजे? या जीवाला स्वतःसाठी नकोय काय? स्वतःसाठी टीच वरचा खळगा आहे, केवळ टीच वरचा खळगा.